यावेळची सगळ्यात मोठी बातमी येते, भाजपकडून गोव्यामध्ये सत्ता स्थापनेची तयारी सुरू झाली आहे. दुपारी तीन वाजण्याच्या आधी नव्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीची तयारी सध्या गोव्यामध्ये सुरू आहे. भाजपकडून सत्ता राखण्याची तयारी दुपारी तीन वाजण्याच्या आधीच नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी होऊ शकतो. त्यामुळे गोव्याचा नवा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सगळ्यांचं लक्ष, याची उत्सुकता आहेच आणि भाजपकडून सत्ता स्थापनेसाठी तयारी सुरू झाली आहे. नितीन गडकरी तर गोव्यामध्ये दाखल आहेतच आणि भाजपकडून सत्ता स्थापनेसाठी तयारी सुरू आहे. काँग्रेसनं सुद्धा दावा केलेला आहे मुख्यमंत्री पदासाठी, मात्र मनोहर पर्रीकर यांच्यावरती अंत्यसंस्कार होण्याच्या आधीच गोव्याचा नवा मुख्यमंत्री शपथ घेण्याची शक्यता आणि त्या दृष्टीनं जोरदार हालचाली सध्या गोव्यामध्ये सुरू झाल्या आहेत. एकीकडे मनोहर पर्रीकर यांच्या अंत्यसंस्कारांची तयारी, एकीकडे अंत्यदर्शनासाठी पार्थिव पार्थिव हे goa कला अकादमीमध्ये ठेवण्यात आले आहे. त्यानंतर अंत्ययात्रा आणि मग मिरामार बीच या ठिकाणी पर्रीकरांवरती साधारण संध्याकाळी पाच वाजण्याच्या सुमारास अंत्यसंस्कार होतील. मात्र दुसरीकडे गोव्यातल्या राजकारणाला वेग आलेला आहे, कारण नव्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीची तयारी सध्या गोव्यामध्ये सुरू झाली आहे आणि त्यासाठी भाजपनं कंबर कसली आहे. एकीकडे पर्रीकरांच्या अंत्यसंस्कारांची तयारी तर दुसरीकडे मात्र गोव्याच्या नव्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीची तयारी. भाजपकडून सत्ता स्थापनेची तयारी सुरू करण्यात आली आहे. आता भाजप कुणाला मुख्यमंत्री पदाचा दावेदार बनवतं हे कळेलच, मात्र दुपारी तीन वाजेपर्यंत तीन वाजण्याच्या आत भाजपकडून सत्ता स्थापनेची तयारी सुरू आहे. प्रमोद सावंत यांचं नाव सध्या आघाडीवर असल्याचं कळतंय, मात्र त्याचबरोबर श्रीपाद नाईक हे सुद्धा इच्छुक आहेत, त्याचबरोबर सुधीर ढवळीकर यांचं सुद्धा नाव समोर येत आहे आणि मायकल लॉबी यांचं सुद्धा. तर दुपारी तीन वाजण्याच्या आधी भाजपकडून सत्ता स्थापनेची तयारी गोव्यामध्ये सुरू आहे. प्रमोद सावंत यांचं नाव सध्या मुख्यमंत्री पदासाठी आघाडीवर आहे. मायकल लोबो, सुधीर ढवळीकर आणि श्रीपाद नाईक यांची नावं सुद्धा त्याचवेळी पुढे आहेतच. मात्र आता शेवटी गोव्याच्या मुख्यमंत्री पदाची माळ आता कुणाच्या गळ्यात पडते हे आपल्याला कळेलच. मात्र बैठकावर बैठका, एकीकडे भाजपकडून सुद्धा सत्ता स्थापनेसाठी जोरदार हालचाली, कारण दुसरीकडे काँग्रेसनं सुद्धा सत्ता स्थापनेचा दावा केलाय, राज्यपालांची भेट मागितली आहे. काँग्रेसला सुद्धा सत्ता स्थापनेची घाई घाई झाली आहे गोव्यामध्ये. काँग्रेस आमदार थेट राज्यपाल मृदुला सिन्हांच्या भेटीसाठी गेलेत, मात्र राज्यपालांनी काँग्रेसच्या आमदारांची भेट नाकारल्याची बातमी. काँग्रेस आमदार थेट राज्यपाल मृदुला सिन्हा यांच्या भेटीसाठी पोहोचलेत, कारण काँग्रेसला सुद्धा सत्ता स्थापनेची घाई झाली आहे. या संदर्भातली माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी पंकज दळवी स्वतः गोव्यामध्ये उपस्थित आहेत. पंकज, काय हालचाली जोरदार घडतायत?
सुद्धा राजकारण जे आहे ते तापायला सुरुवात झालेली आहे. सत्ता स्थापनेची घाई जी आहे ती भाजपा आणि congrees या दोघांनाही जे आहे ते दिसून येते, कारण गोव्यासारखं राज्य हातातून जाऊ नये असे दोन्ही जी पक्षाची जी आहे ते प्रयत्न दिसत आहेत आणि त्या प्रयत्नातनच मुख्यमंत्री गोव्याचे त्यांचं काल संध्याकाळी निधन झालं. त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होण्याच्या आधीच जे आहे ते गोव्याच्या मुख्यमंत्री पदाचा शपथविधी जो आहे तो होण्याची चिन्ह जी आहेत ती दिसायला लागलेली आहेत. एक साधारणतः तीन वाजण्याच्या नंतर जो आहे तो हा गोव्याच्या मुख्यमंत्री पदाचा शपथविधी जो तो होणं अपेक्षित आहे. काँग्रेसचे नेते जे आहेत, काँग्रेसचे आमदार जे आहेत ते राज राजभवनावरती जे आहेत जाऊन पोहोचलेले आहेत. मृदुला सिंग यांनी जे आहे सिन्हा यांनी त्यांना अपॉइंटमेंट नाकारली तरी सुद्धा जे आहेत थेट ही लोक तिथे जाऊन पोहोचलेली आहेत आणि आम्हाला सत्ता स्थापनेचं आमंत्रण देण्यात यावं असा दावा त्यांच्यातर्फे केला जातोय. मात्र भाजपाकडून सत्ता स्थापन करणार हे नक्की असलं तरी त्यांच्या पक्षांतर्गत गोष्टींमध्ये नक्की मुख्यमंत्री कोण याचं नाव ठरत नाहीये. एक दोन ते तीन नावं जी आहेत ती पुढे येत आहेत. पहिलं पहिलं नाव जे आहे ते प्रमोद सावंत यांचं आहे. सभा अध्यक्ष आहेत विधानसभेचे, goa विधानसभेचे, आणि अनेक जे आहे ते दोन टर्म जे आहे ते त्यांनी पूर्ण केलेले आहे. तिसरी टर्म म्हणजे दांडगा अनुभव आहे. श्रीपाद नाईक यांच्या नावाची चर्चा जी आहे ती इथे सुरू आहे. दोघांपैकी कोण याच्यामध्ये मुख्यमंत्री होणार हे तितकंच महत्वाचं असणार आहे. मात्र अजून अंत्यसंस्कार झालेले नाहीयेत. वास्तविक पाहता राजकारण हे किती प्रॅक्टिकल असतं हे याच्यातून गोव्याच्या या सगळ्या घटनेवर दिसून येतं. एक भावनिक वातावरण पूर्ण goa शहरामध्ये दिसतंय. अख्खं पणजी goa बंद जी आहे ती दुकानं बंद ठेवण्यात आलेली आहेत. लोकांनी उत्स्फूर्तपणे बंद ठेवलेलं आहे त्यांच्यातल्या लोकनेत्याचं निधन झाल्यामुळे. मात्र दुसऱ्या बाजूला राजकीय हालचाली ज्या आहेत त्या प्रचंड वेगामध्ये ज्या आहेत त्या ज्या आहेत त्या पुढे होत चाललेल्या आहेत. वेगवेगळे डेव्हलपमेंट्स या घडामोडींमध्ये होत आहेत. त्यामुळे गोव्यातलं किंवा राजकारण किती प्रॅक्टिकल असतं हे याच्यावरनं स्पष्ट होतं.
बरं, मात्र पंकज, साधारण पाच वाजण्याच्या सुमारास पर्रीकरांवर अंत्यसंस्कार होणार आहेत, मात्र तीन वाजण्याच्या सुमारासच गोव्याचा मुख्यमंत्री निवडला जाण्याची शक्यता आणि शपथविधीसाठीची घाई. धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.